महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध बावधन बगाड यात्रा सर्वांना माहिती असेलच, पण ह्याच गावी असलेली बायकांच्या बगाडाची परंपरा जास्त कोणाला माहिती नसावी. रामकृष्ण हरी मंडळी, माझं नाव किशोरी. बावधन बगाड यात्रेचा मुख्य दिवस म्हणजेच नाथांच्या बगाडाच्या दुसऱ्या दिवशी निघते त्यांची बहीण जणी आई यांचं बगाड. हे बगाड गावातील जणी आईच्या मंदिरापासून काळभैरवनाथ मंदिरापर्यंत गावकऱ्यांच्या साह्याने खेचलं जातं. या दिवशी वापरलेला बगाडाचा गाडा तोच असला तरी त्याच्यावरती नवस्फूर्तीसाठी चढवलेला बगाड्या हा दुसरा असतो. गावातून हे बगाड भैरवनाथाच्या मंदिरासमोर पोहोचतात. या बगाड गाड्यावरती आता बायका चढतात.
नमस्कार, मी विक्रम पिसाळ. काल सोनेश्वरची यात्रा झाली. सोनेश्वरला बगाड जाऊन ते पुन्हा गावात आलं आणि आज इथं ज्या महिला आहेत त्या महिलांचे एक नवस असतात, महिलांनी बोललेले, त्या महिला त्यांचे नवस पूर्ण करत असते. पुरुषाच्या जागेवर महिलांना टांगलं जातं आणि पाच फेरे काढून त्या महिलांचा नवस पूर्तता केली जाते.
आणि या बगाडावरती फक्त एक महिला नाही तर एकानंतर एक नवस्फूर्ती झालेल्या गावातील सर्व बायका चढतात आणि या परंपरेनंतर खऱ्या अर्थात बावधन बगाड यात्रा ही संपन्न होते. जर तुम्हाला सुद्धा या बावधन बगाड यात्रेच्या सिरीज मधून काही नवीन परंपरा समजल्या असतील तर हे व्हिडिओज नक्की शेअर करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी.